एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, नुकसान झालेल्या सर्वच शेतकऱ्यांना शासनाकडून मदत दिली जाणार आहे. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत पूरग्रस्तांसाठी तातडीची मदत म्हणून दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. यापुढेही पूरग्रस्तांना आवश्यक मदत देण्यासाठी शासन हात आखडता घेणार नाही. शासन टंचाईच्या काळात जशी मदत करते तेच निकष लावून अतिपावसात, ओल्या दुष्काळातही मदत केली जाईल, असे मुख्यमंत्र्यांनी नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करताना सांगितले. परंतु प्रत्यक्षामध्ये सरकारकडून अतिवृष्टीग्रस्त भागातील बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी विविध नियम आणि निकष लावण्यात येत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झाल्याने शेतकरी हवालदिल झालेला असताना त्यांना तातडीने मदत करण्याऐवजी राज्य सरकार कागदी घोडे नाचवण्यात मग्न आहे. शेती पिकांच्या पंचनाम्याच्या अर्जासोबत जी पी एस एनबेल्ड फोटोची छायांकित प्रत जोडण्याचा फतवा सरकारने काढला आहे. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्याची सरकारची इच्छाच नाही का, असा संतप्त सवाल शेतकरी सध्या उपस्थित करत आहेत. अतिवृष्टीच्या नुकसानीचे पंचनामे करताना यापूर्वी शेतकऱ्यांना तलाठी एक अर्ज देत असे. हा अर्ज शेतकरी स्वतः भरून द्यायचे. या अर्जात नाव, गाव, क्षेत्र, पिकांचे नाव, बाधित क्षेत्र, तेहतीस टक्क्यापेक्षा कमी नुकसान क्षेत्र, तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान क्षेत्र, बँकेचा तपशील दिला जायचा. परंतु आता मात्र या तपशिलासह अर्जासोबत जी पी एस एनेबल्ड फोटोची छायांकित प्रत जोडणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाऊन मोबाईल ॲपद्वारे जी पी एस ऑन करून नुकसानग्रस्त पिकांचे फोटो काढावे लागणार आहेत. या संदर्भात प्रशासनाकडून शेतकऱ्यांना सांगण्यात आले की जी पी एस लोकेशन फोटोची प्रत बंधनकारक आहे, त्याशिवाय मदतीची रक्कम मिळणार नाही. जी पी एस लोकेशनची छायांकित प्रत हा निर्णय जुनाच असून राज्य सरकारने या संदर्भात निर्देश दिलेले आहेत. गेल्या आठवड्याभरापासून राज्याच्या विविध भागात अतिवृष्टीने थैमान घातले आहे. शेतातील पिकामध्ये कमरे इतके पाणी साचले आहे. त्यामुळे शेतात जाणेही शक्य नाही. परंतु राज्य सरकारने मात्र नुकसानग्रस्त पिकांचे छायाचित्र अर्जासोबत जोडण्याचा आग्रह धरला आहे. अचानक हा नियम लागू करण्याचा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये संतापाची भावना आहे. शेतकऱ्यांनी आर्थिक मदत मिळवण्यासाठी जीव धोक्यात घालून छायाचित्रे काढावीत अशी सरकारची इच्छा आहे का, असा प्रश्न शेतकरी विचारत आहेत. अभूतपूर्व संकटात युद्धपातळीवर मदत करायची सोडून छायाचित्र सक्तीची अट घातल्याने शेतकऱ्यांचे हाल अधिकच वाढणार आहेत. अनेक ठिकाणी पासष्ट मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाला आहे. काही ठिकाणी तर नव्वद मिलीमीटरहून अधिक पावसाची नोंद झाली. शेतात पाऊलही टाकता येत नाही. पीक कमरे इतक्या पाण्यात आहे. मग जी पी एस फोटो कसा काढायचा, हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे.